एकविसाव्या शतकात सुरक्षेसाठी धोक्यांचं स्वरूप गुंतागुंतीचं झालं असून त्यांच्या प्रभावी निपटाऱ्यासाठी सुरक्षा दलांमधला समन्वय अत्यावश्यक, संरक्षण मंत्र्यांचं प्रतिपादन. सैन्य दलाच्या समन्वयाची ताकद ऑपरेशन सिंदूरमध्ये दिसून आल्याचं सांगत त्रिसेवा चर्चासत्रात राजनाथ सिंह यांनी तिन्ही दलांचं केलं कौतुक. गाझा संघर्ष समाप्तीसाठी अमेरिकेनं जाहीर केलेल्या योजनेचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं स्वागत. शांततेसाठीच्या प्रयत्नांना सर्व संबंधितांकडून साथ मिळण्याची व्यक्त केली आशा. गाझामधल्या संघर्ष समाप्तीसाठी अमेरिकेकडून वीस सूत्री शांतता प्रस्ताव, इस्रायलनं व्यक्त केली सहमती. विशेष सखोल मतदार यादी फेरतपासणीनंतर तयार करण्यात आलेली बिहारची नवी मतदार यादी आज जारी होणार. देशभरात आज महाअष्टमीचा उत्साह, ठिकठिकाणी विशेष पूजा आरतीचं आयोजन, राष्ट्रपतींनी दिल्या शुभेच्छा. I S S F जागतिक कनिष्ठ नेमबाजी विश्वचषक स्पर्धेत भारताच्या ओजस्वी ठाकूर आणि हिमांशूनं साधला सुवर्णवेध. सहा सुवर्णपदकांसह भारत पदक तालिकेत अव्वल स्थानी. आणि महिलांच्या एकदिवसीय क्रिकेट विश्वचषक स्पर्धेला आजपासून होणार सुरुवात. पहिला सामना भारत श्रीलंका यांच्यात दुपारी गुवाहाटी इथं खेळला जाणार.